अशी ही राखी पुन्हा एक परत बनवली. बघा आमच्या ग्रुपनं अशा. कृष्ण हरी, जय शिवराय. तर सर्वांना नमस्कार आणि माझ्या welcome आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज म्हणाल तुम्ही कुठे चालल्या, तर आज चालले मी उमरीला. उमरीला प्रशिक्षण आहे आमचं राखीचं, एक दिवस प्रशिक्षण आहे. त्याकरता आणि महिला आहे, म्हणजे भरपूर महिला आहे, दहा ते पंधरा महिला आमच्या, दहा महिला आमच्या गावा मारेगाव तालुक्यातल्या आहे आणि उमरीतले ते ते प्रशिक्षण होणार आहे. तर आम्ही ते चाललो आहे, माझी तयारी झाली आहे. आता डब्बा आज नेऊन देणार कोण नव्हतं वावरामध्ये, तर मी डब्बा एक साईडच्या घरी ठेवला, मला येईल तो डब्बा मग देऊन द्या, कारण ते फवारण्यासाठी गेले आहे. तर चला, महिला वाट पाहत आहे. काही महिला मारेगावमध्ये येऊन आहे आणि काही महिला आता आम्ही बसस्टॉपवर थांबणार, आमच्या गावच्या बसस्टॉपवर थांबणार आहोत आम्ही. तर भेटू आपण आता त्याच्यासोबत बसस्टॉपवर गेल्यानंतर. मी आणि माझा मुलगा आहे, मुलगा चालला मारेगाव, मारेगाव मारेगावला आईकडे चालला माझा आणि मी चालली उमरीला. तर चला भेटू आपण नंतर. तर चाललो आज आम्ही आता, पण निघला तिकडे, मी पण निघले. एक मिनिट हे पकडणार. घर राहायचं रे विर्या, घर राहशील. तर आम्ही आज निघलो ट्रेनिंगसाठी. उमरी एकूण दहा महिला आहे आणि आमच्या आमच्यासोबत झालता वाद, एका काकूनं आमच्यासोबत वाद केला का बसमध्ये. ही आहे ती काकू, त्यानं आमच्यासोबत वाद, बस कशी का थांबली म्हणून, पण पैसे असला म्हणून आम्ही काही म्हणलो नाही, जाऊ द्या. माझा आवाज येत आहे माहीत नाही, म्हातारी बाई नाही आवाज नाही तर त्याकडे जाऊ दे. माझा नंबर सांग, नंबर टाकूया. त्याला नाही काढत.
तोंड काऊन लपवते? तोंड काऊन लपवत आहे? तो घास कोणी हिलगन? तो घास कोणी हिलगन का? कोणी त्या घास कोणी नको चारू मला. नाही लागत ते.
विचार करा, आता सूचना दिली होती, बाकीच्या बाया मागून आल्या. राख्या इथंच तुम्हाला जमा करून ठेवायला लावतात म्हणून एक एक सॅम्पल म्हणून आणि एक एक घरी जे तुमच्या दोन किंवा तीन तुम्हाला घरीच घेऊन जाऊ देतात, बाकीच्या तीन इथं जमा करायला लावतात. तर त्या हिशोबानं बनवा, कारण तिथल्या बायाने बिचारांनी घरी
त्याशी मागं
बघा, मी सुई देईन तुम्हाला, आता धागा देईन त्याला. तुम्ही गडसुरी होता ना तरी तशा पद्धतीने तुम्ही असा साधा धागा टाकून बस एवढा एवढा धागा टाकायचा, याच्यापेक्षा थोडा कमी वाटलं, जास्त नाही.
हाव हाव.
हा, ज्यांना टाकलेला भेटेल त्यांनी टाकू नका, ज्यांना नाही दोन घ्या का
कॅमेरा आम्ही करतो राखी आता. राखी बनवून चालू आहे.
न घालून.
नाही देतो मला अग्नी. नाही म्हणता कोणता.
नाही ग. याच्यात ओवलेले आहे धाग्यामध्ये.
तर आम्ही आता करतो राख्या बनवण्यासाठी ट्रेनिंग चालू आहे.
एक जण दोन सुई, समजलं?
तर बघू आता किती कोण काय राख्या कशा बनवतात आणि महिला भरपूर आहेत. प्रशिक्षण आज आमचं.
एक जण दोन सुई घ्या आणि मग नंतर पहा.
महिला इथं बन राखी बनवत आहे आणि माझ्या मीना अशा दोन बनवल्या. ही एक बनवली आणि ही एक बनवली. हे बघा, ही राखी बनवली एक अशी आहे आणि ही एक अशी आहे. आता तिसरी सांगत आहे. ताई ताई पाहू द्या.
दोन दिलेले आहे
हां, छान, आपल्यासारखी झाली. तुमची पाहू द्या, पाहू द्या. इथे करत आहे, इथे करत आहे. आणि ह्या ताई ह्या ताई हां, ही वेगळी पद्धत आहे, ही वेगळी आहे. या ताई चालू आहे, इकडे चालू आहे, इकडे चालू आहे.
तुम्हाला मी असा असा एक एक टाका त्याच्या मधात. पुन्हा हे बारीकवाले असेवाले दिले आहे.
ओके,
बघा, त्याला बघून घ्या पहिले धाग्यातून ओवल्यानंतर.
सरळ कर. काढलाय ना, सिंपल आहे ना.
सिंपल आहे, काहीच नाही.
अशा राख्या तयार झाल्या. ह्या माझी ही एक बनवली मी, ही एक बनवली आणि ही एक बनवली. ह्या ताईनी ह्या तीन बनवल्या, एक दोन तीन. आणि बाकीच्या महिला अजून स्लो चालताय, यांची हाताचा स्लो आहे. अशाने तुम्ही उद्योग कसा करणार ताई? एवढ्या स्लो चालतान तर काय तुम्ही आपल्या कस्टमरला तुम्ही माल पोहोचवणार? पाहू दे, बघू दे, झाली का? हां, झाली झाली.
कोणाच्या ग्रुपमध्ये आहे ते
ओके ओके, छान झाली तुमची पण, एकच नंबर. तुमची ताई वेळ आहे, हं, करा करा. अ, छान झाली. हे बघ, अ, तू हिरवी बनवली, त्यांनी लाल बनवली आणि मी गोल्डन बनवली.
मी लाल.
इथे तुझी लाल आहे.
गुलाबी गुलाबी.
छान छान. वाट्या व्यवस्थित ठेवा. नाही बा. एवढ्या महिला इथे अं, राखी प्रशिक्षण घेत आहे. मारेगाव तालुका, झरी, वणी आणि हे आहे का केळापूर तालुका आहे का? उ- झरी जामणी तालुका. सर्व महिला येत आहे.
असा उलनची तयार करता येते अशी.
पंपम. हां.
असा उलन आपलं असते ना, त्याला हातावर गुंडाळायचं, बोटांवर गुंडाळून जेवढा ठोकळ गुंडाळायचं तेवढं गुंडाळलं, मधात त्याला बांधलं की त्याला कैचीने कापत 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 लहान करत राहते राहणार. असा गुंड आजकाल रेडीमेडच भेटतं, तेवढी मेहनत करायची काही आवश्यकताच नाही आहे. पाहून घ्या त्याला.
सो मी आत्ता आणि माझ्या झाल्या एकूण चार राख्या बनवल्या, चार राख्या मी. यांचं चालू आहे बनवणं. पुन्हा पुन्हा दोन तीन राख्या आहे, ते बनवू आता पुन्हा सांगू. आता न बनवत आहो आणि शिकवत आहे आम्हाला त्यावाल्या मॅडम शिकवत आहे. अशा बनवल्या आम्ही आणि महिला पण बनवत आहे. हे बाय, सर्व महिला शिकत आहे तर राख्या बनवणं. कशा वाटल्या माझ्या राख्या बघा, मी न बनवल्या. बघा आमच्या ग्रुपनं अशा सुंदर सुंदर राख्या बनवल्या सर्वांनी. आणि हा आमचा ग्रुप आहे आणि ह्या ग्रुपनं पूर्ण हो आमच्या ग्रुपनं राख्या तयार केल्या पूर्ण.
घरच्या आपल्या याच्या ग्रुपवर पाठवतो.
हे बघा कशा वाटल्या, कसं वाटलं बनवताना?
चला आज बोलवतो.
छान वा- सर्व
अनुभव आला.
आता गावामध्ये जाऊन याचा एका दिवसामध्ये खूप काही शिकलो, कमी वेळामध्ये जास्त शिकलो, आहे का नाही? तुला कसं वाटलं? हे हे वाली बाई ते एवढे इंटरेस्ट घेऊन आणि त्या काकू एवढ्या इंटरेस्ट घेऊन राख्या शिकल्या, वयाच्या मानानं त्याचं वय खूप जास्त आहे पण खूप इंटरेस्ट घेतला आणि त्यांनी राख्या पण किती सुंदर बनवल्या बा
त्याच्यात मी सांगितलं होतं, त्याच्यातच तुम्ही एका याच्यात बनवा म्हणून.
सर्वांनी. चला त्याचे वेगवेगळे झाले का?
असं नाही ताई, सामान आहे म्हणून.
तर आमचं झालं आता प्रशिक्षण आणि आज जेवण आहे, तिकडे जेवण चालू आहे हे बघा. आणि आता थोड्या वेळानं आम्ही जेवण झाल्यावर गावाकडे जाणार किंवा मग आता थोड्या काय मॅडम काय सांगते माहीत नाही, तर आता जेवण करू त्यानंतर भेटू. हे पाणी ठेवलं पाय.
ठेवले मी यूट्यूबवर पा नका नका पुन्हा गावात माझं का हा, मग आहे का नाही?
नाही नाही, आम्ही भीत नाही.
अ?
आम्ही नाही भीत.
मग का आमची बस यायची आहे आणि आम्ही इथं बसून आहोत.
ती आहे तिकडे राहायला.
काही महिला गेल्या आमच्यातल्या आणि काही महिला बाकी आहे.
घरीच केल्या का या?
घरी नाही जात, इथं ट्रेनिंग होती आमची ट्रेनिंग.
आता बनवले आम्ही.
असं याच्याच का राखेच्या?
हम्म हा, राखी ट्रेनिंग होती.
वा, चांगलं झालं.
तर इथं हा पहिले राखी बांधली. हो.
हो हो हो.
नजर नाही लागेल पाहिजे ना बाजी, नजर नाही लागेल.
हा
आबाजी दादा, मोठे दादा
काय खालतं पडून गेलं तर तिनं राखी टाकूनच दिली, नाही तर मरत पण तर राखी बांधते.
टाकून दिली.
नाही बाई, गोष्ट काही
हम्म.
नाही. हो, मानलेली आदिवासी.
आता रवीना राखी बांधली. ते आमच्या नात्यामध्येच आबा निघले. आमच्या आत्याचे अं,
हा, आत्याचा म्हणजे मग भाऊ समज गंगूबाईचा.
भाऊस आमच्या म्हणजे आत्याचे गंगूबाई चे भाऊ निघले. आमच्या घरच्या सांगा लागेल ना आता, आमच्या घरच्या सांगा लागेल ना.
हा हो, सांग ना. तिला काही लेकरू बाळ नाही.
काहीच नाही. रवीना, ए रवीना का निशा, निशा कोणी टेन्शन मध्ये आहे?
आमची वरक झाली म्हणा उमरीले.
हम्म ते हेच काकाले पाहत आहे का तू? तू पाहता युट्यूब? सबस्क्राईब कर, ऑल कर जो. बघितलं असेल आम्ही उमरीला गेलो होतो आणि तिथून नंतर गावाला सरळ आलो. तिथून नंतर व्हिडिओ काय वगैरे काढला नाही, कारण गा बसमध्ये खूप गर्दी होती. त्याकरता व्हिडिओ काढण्याचा काही वेळच नाही भेटला एक तर. म्हणून आता गावाकडे आली आणि दुकानात येऊन बसली. आता थोडा वेळ बसतो, नंतर घर जातो. इथून व्हिडिओ बंद करतो, कारण की आता खूप मोठा व्हिडिओ होईल. तर चला बाय.